सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळं बीड बराच काळापासून चर्चेत आहे. त्यात आता आणखीन नवा मारहाणीचा प्रकार इथं घडला आहे. गावातील सरपंचासह दहा पुरुष मंडळीनं लाटाकाठ्यांनी महिला वकिलाची बेदम मारहाण केली आहे. दरम्यान संपूर्ण प्रकरण जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. लाऊडस्पीकरमुळे आपल्याला त्रास होत असल्याची तक्रार एका वकील महिलेनं केल्यानं तिला गावातील सरपंचासह दहा पुरुष मंडळीनं लाटाकाट्यांनी बेदम मारहाण केली. यामध्ये या महिलेचं शरीर काळं पडल्याचे फोटो समोर आले आहेत. बीडच्या अंबेजोगाई तालुक्यातील सेनगाव येथील महिला सरपंच आणि कार्यकर्त्यांनी अंबेजोगाई सत्र न्यायालयात वकिली करणाऱ्या महिलेला किरकोळ कारणावरून अमानुष मारहाण केली आहे. महिला सरपंच आणि त्यांच्या पुरुष कार्यकर्त्यांकडून शेतात रिंगण करून काठ्या आणि जेसीबी पाईपने जबर मारहाण करण्यात आली. ही मारहाण इतकी बेदम होती की वकील महिलेच्या पाठीवर आणि अंगावर काळे निळे वण पडले आहे. या महिलेनं गावातील ध्वनी प्रदूषणामुळे मायग्रेनचा त्रास होत असल्यानं आवाज कमी करावा, लाऊडस्पीकर लावू नयेत, तसंच आपल्या घरापुढील पिठाच्या गिरण्या काढाव्यात याबाबत कार्यालयीन तक्रारी दिल्या होत्या. त्याचाच राग मनात धरून ही मारहाण करण्यात आली आहे. सरपंच आणि इतर दहा पुरुषांनी मिळून एक वकील असलेल्या महिलेला मारहाण केल्यानं या प्रकरणी आरोपींवर कठोर शासन झाले पाहिजे अशी मागणी उठत आहे. या घटनेनं संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून आरोपीवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणात प्रकरणात तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.